उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ होत आहे. सध्या धरणाची 100 इकडे वाटचाल सुरू आहे. धरण 86% भरलेलं असून 80,000 क्युसेक्सने धरणात पाण्याचा विसर्ग येत आहे. हा प्रवाह 1 लाखापर्यंत वाढणार असल्यानं आज सायंकाळी 5 वाजता उजनी धरणातून 20,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. त्यामुळे पंढरपूरसह नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या भागात पुराचा धोका असल्याने असं सांगण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षीच्या तीव्र दुष्काळानंतर यंदा उजनी धरण भरणार का याची काळजी लागली आहे. आता उजनी तुडुंब भरू लागलेलं असून येणाऱ्या पाण्याची आवक 1 लाख क्युसेक्सपर्यंत जाऊ लागल्यानं आज सायंकाळी 5 वाजल्यापासून धरणातून 20,000 क्युसेक विसर्गाने भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात होणार आहे. आज सकाळी उजनी धरणाने 90% पाणी पातळी गाठलेली असताना वरून धरणाकडे येणाऱ्या पाण्याची आवक 1 लाख क्युसेकपर्यंत पोहोचू लागल्याने धरण प्रशासनाने धरणातून सुरुवातीला 20,000 क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. धरणाकडे येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढत राहिल्यास धरणातून सोडावा लागणारा विसर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढवावा लागणार आहे. एका बाजूला उजनी धरण ओव्हरफ्लो होत असताना सातारा जिल्ह्यातील वीर धरणातून सुद्धा नीरा नदीत 42,000 क्युसेकने विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या नीरा नरसिंहपूर येथे भीमा आणि नीरा नदीचा संगम होऊन हे सर्व पाणी पंढरपूरकडे येत असते. सध्या याच वीर धरणातून सोडलेल्या पाण्याने भीमा दुथडी भरून वाहत असताना आता यात उजनी धरणाचं पाणी येण्यास सुरुवात झाली. पंढरपूरचा पुराचा धोका वाढणार आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्यात असाच पाऊस राहिल्यास पुढच्या 2 दिवसात पंढरपूर शहर आणि नदीकाठच्या गावांना पुराचा तडाखा बसणार आहे.